हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी नवरात्रीनिमित्त उपवासाची खमंग भाजणी कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि तेही अगदी योग्य प्रमाणासह. आजपासून नवरात्रीच्या उपवासासाठीच्या अनेक रेसिपीज तुम्हाला सखीच किचन मीनाक्षी या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तेव्हा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन किंवा घंटीसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर ताबडतोब पाहता येतील. उपवासाच्या भाजणीसाठी इथे मी दोन वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरई घेतलेली आहे. एक वाटी राजगिरा आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एक चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं तुमच्या उपवासाला चालत नसेल तर नाही घेतलं तरी चालेल. कढईमध्ये दोन वाट्या भगर घालून घेतलेली आहे. सुरुवातीला कढई चांगली तापवून घ्यायची आणि नंतर गॅस मंद ते मध्यम करायचा आणि एकसारखं हलवत भगर चांगली फुलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. उपवासाच्या भाजणीमध्ये भगर आणि राजगिऱ्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु साबुदाण्याचे प्रमाण हेच ठेवायचं आहे. म्हणजे दोन वाटी राजगिरा आणि एक वाटी भगर किंवा दोन वाटी भगर आणि एक वाटी राजगिरा असं प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे. मात्र साबुदाण्याचं प्रमाण एवढंच ठेवायचं आहे. साबुदाणा थोडा जरी जास्त झाला तरी आपले जे पदार्थ आहेत ते चिवट, वातड किंवा कडक होतील. भगर अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे आणि आता राजगिरा भाजायला घ्यायचा आहे. भगर भाजली की ती पांढरी शुभ्र होते आणि व्यवस्थित फुलते. आता राजगिरासुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरच तीन ते चार मिनिटे चांगला भाजून घ्यायचा आहे. या उपवासाच्या भाजणीपासून आपण थालीपीठ, भाकरी, धिरडी, वडे असे वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो आणि भाजणीपासून बनवलेले सगळेच पदार्थ चविष्ट आणि पचायला हलके असे असतात, पौष्टिक असतात. राजगिरा आपला इथे आता व्यवस्थित भाजला गेलेला आहे आणि जिरंसुद्धा आपल्याला भाजायचं आहे, मात्र खूप नाही भाजायचं, फक्त थोडंसं गरम करायचं आहे. जिरं भाजून झालेलं आहे. आता साबुदाणा भाजायला घ्यायचा आहे. मंद ते मध्यम गॅसवरच साबुदाणासुद्धा व्यवस्थित फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. चांगला फुलला की तो हलका होतो आणि थंड झाला की कुरकुरीत होतो. साबुदाणा भाजायला सुद्धा वेळ लागत नाही जास्त. तुम्ही बघू शकता साबुदाणा आपला खूप छान फुलला गेलेला आहे.
आणि पहिल्यापेक्षा त्याचा आकारसुद्धा वाढलेला आहे. हे सगळं साहित्य आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. आणि मला हवं तसं मी इथे पीठ दळून घेतलेलं आहे मिक्सरमध्येच. तुम्ही हवं तर घरघंटीमध्ये सुद्धा हे पीठ दळून आणू शकता. अगदी गव्हाच्या पिठासारखं सुद्धा बारीक करायचं नाही. मी एकदा हे पीठ चाळून घेणार आहे. पीठ चाळून झालेले आहे आणि वरती जे राहतं ते सुद्धा बारीक करून घ्यायचं. तुम्ही सुद्धा ही भाजणी लवकरच बनवून ठेवा, म्हणजे ऐनवेळी गडबड होत नाही, कारण आपल्याला देवीच्या घटाची सुद्धा तयारी करायची असते. तुम्हाला जर उपवासाच्या भाजणीची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा बनवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.